आओ स्टेजवरची बिनकामाचे खाली चालाव. जे बैल मालक आहेत, बाहेरची व्यक्ती आहेत, कृपया खाली चला. घ्या खाली सगळे.
गाड्या सुटल्या.
27 पळतोय.
गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक 27 धावतोय. 7 गाड्यांमध्ये लढत चालू झाली आणि चुरास पाहायला मिळते. लढत झाली आणि लढत झाली. आणि
गाड्या धुरळ्यामध्ये मागण्या येणाऱ्या गाड्या दिसत नाही. स्वयंसेवक लक्षात घ्या, आता मजा वाटते.
ऐका, 30 पळाय गेला. 35 वाले गाड्या झोपा आणि 40 जाहीर झालेला आहे. गाड्या झोपायचा मार्ग धरा.
मैदानाचा इतिहास बघा, घड्याळाकडे लक्ष द्या. सकाळचे.